माणगावात मारुती वॅगनर वाहनाला कारची धडक. मारुती वॅगनर कालव्यात पडून वाहनाचे नुकसान. माणगावात मारुती वॅगनर वाहनाला कारची मागाहून धडक बसल्याने झालेल्या अपघातात मारुती वॅगनर वाहन कालव्यात पडून वाहनाचे नुकसान झाले. या अपघातात सुदैवाने चालक सुखरूप बचावला. सदरील अपघात माणगाव नगरपंचायत हद्दीतील साईनगर भागातील कालवा नाका येथे गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघाताची फिर्याद संजय अनंता पालांडे, वय 56, राहणार वाकडाईनगर, माणगाव यांनी माणगाव पोलीस ठाण्यात दिली. सदर अपघाताबाबत माणगाव पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की, अपघाताची तक्रार देणारे संजय अनंता पालांडे हे त्यांचे मूळ गाव शिरवली येथून विठ्ठल रखुमाई देवीची पालखी उत्सव संपल्याने रात्री माणगाव येथे त्यांचा मित्र नंदकुमार रामचंद्र जाधव यांच्या मालकीची मारुती वॅगनर वाहन क्रमांक MH 08 Z 1913 ही गाडी चालवीत घेऊन मौजे शिरवली येथून माणगाव येथे घरी येत असताना पाठीमागील बाजूकडून एक कार क्रमांक MH 46 AD 3915 ही गाडी भरधाव वेगाने येऊन तक्रारदार यांच्या मारुती वॅगनर वाहनास पाठीमागील बाजूस धडक देऊन अपघात घडून मारुती वॅगनर गाडी कालव्यात पडून वाहनाचे नुकसान झाले. या अपघाताची माहिती समजताच माणगाव पोलीस तातडीने अपघात ठिकाणी दाखल झाले. या अपघाताची नोंद माणगाव पोलीस ठाण्यात मोटार अपघात रजिस्टर नंबर 29/2025 प्रमाणे दाखल करण्यात आली आहे. सदर अपघाताचा अधिक तपास पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार घोडके हे करीत आहेत. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.